कीर्तन माझ्या भगवान परमात्म्यांच्या लीलांचं. कीर्तनाचे प्रकार आहेत, लीला कीर्तन, गुण कीर्तन. आजच्या कीर्तनामध्ये कीर्तनकार बांधलेला आहे. तुम्ही म्हणाल महाराज असेच तर दिसताय, कुठं बांधलेले आहे? सप्ताहामध्ये तीन दिवस कीर्तनकार बनलेला असतो. पहिल्या दिवशी नामपर अभंग घ्यावा, जागराच्या दिवशी मागणीपर, आणि शेवटच्या दिवशी भगवान परमात्म्याचे चरित्र सांगणारा चरित्र ते उच्चारावे. देवे केले गोकुळी तारुभव सागरीचे उच नीच अधिकारी. म्हणजे कृष्ण परमात्म्याचं चिंतन सांगणारा आजच हे कीर्तन सेवेसाठी घेतलेला अभंग कुणाचा? तुकोबारायाचा. कोण तुकोबाराय? ज्याला मरणाला, जो आपण ज्या मरणाला घाबरतोय त्या मरणाची देवता ज्याला घाबरते त्या देवाचं नाव तुकाराम. तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम. यम सुद्धा ज्यांना घाबरतोय त्याचं नाव तुकाराम. तुम्ही आम्ही यमाला घाबरतो का? आई घाबरता का तुम्ही यमाला? किती दिवस जगाचा आहे मरणा. तुम्ही आम्ही यमाला घाबरतोय, मरणाला घाबरतोय, पण यम ज्याला घाबरतोय ते तुकोबाराय. धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
जेने केला हा पुरुषार्थ, जेने केला हा पुरुषार्थ, जेने केला हा पुरुषार्थ, धन्य तुकोबा
समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
धन्य तुकोबा समर्थ, जेने केला हा पुरुषार्थ. कोणता पुरुषार्थ केला? यमाला सुद्धा भीती घाबरवली. नाहीतर बघा, जगाचा नियम आहे, आया है सो जाएगा, राजा रंक फकीर. जन्माला आलेला प्रत्येक माणूस मरणार आहे. ऐ मौत तेरी किससे रिश्तेदारी है, बताए मौत तेरी किससे रिश्तेदारी है, आज हमारी तो कल तुम्हारी बारी है. तुम्हाला सुद्धा मरावं लागन, मला सुद्धा मरावं लागन. यमाच्या समोर कुणाचाच वशिला चालत नाही. नाही तर एखाद्यानं म्हणावं यमाला, हे घ्या एक लाखाचं पॅकेट, दोन एक महिन्याचा वेळ द्या, देणार काय? अजिबात नाही. असाच एकदाचा प्रसंग मला मागच्या जन्मातला आठवतो. मागच्या जन्मात मी, मी महाराजच होतो आणि जेव्हा माझा अंतकाळ जवळ आला त्यावेळेला यमराजा आपल्या फोर व्हीलर वरती आला. यमाचं फोर व्हीलर कोणतं? हा, ते तुमच्याकडे दूध पांढरं देते पण रंग काळा असतो आणि चार पायाची स्थितीला काय म्हणतात? वाकडे शिंग, भस. हा बरं, भस. आणि भशीच्या मिस्टरांना काय म्हणतात? रेडा म्हणा ना, हल्या म्हणताय. मला वाटते ते मन तुमच्याकडे जन्माला आली, भशीनं रांधलं. हा, काय काय समोर कसं आहे, भशीनं रांधलं म्हणजे रांधणाऱ्या भशी असतात हे कबूल केलं तुम्ही. खाणारे हलेच असतात. रेडा, त्या रेड्यावर बसून यमराज आले आणि जसे आले तसा एंट्री आमच्या घरामध्ये. एकटाच होतो घरी, कीर्तनाहून आलो होतो. आल्या आल्या ती फोर व्हीलर आली, हॉर्न दिला आणि ते ओरडलं, ते असंच ओरडलं ते. मी बाहेर गेलो आणि ते यम दिसला, मी शॉक झालो, अंगाला घाम यायला लागला. म्हणलं झालं, आपली तिकीट कटली. मी पाय धुवायला पाणी दिला, छान अशी आरती केली, नारळ हातात दिला, शंभरची नोट दिली. कारण आपल्या दारासमोरून जर कोणी जर संत महात्मा जात असेल तर विनमुख जाऊ देऊ नये. काल मला अडीच तीन हजार रुपये झाले, मी रामधून मध्ये फिरलो तर एक रुपया नाही दिला कोणी. विनोदाचा भाग सोडा. मी नारळ पान श्रीफळ दिलं आणि मी यमराजजीला विनंती केली, म्हणलं यमराजजी आताच कीर्तनावरून आलो, जरा या बसा, मान सन्मान करतोय. यमालाही वाटलं म्हणे आपल्याला पाहून लोक घाबरत असतात, चला म्हणे पहिल्यांदाच माणूस भेटला मान सन्मान करणारा, दहा मिनिटं बसायला काय हरकत आहे. माझ्या घरी यम येऊन बसला. मी यमाला विचारलं, यमराज आपण काय घेणार, हॉट ड्रिंक्स, कोल्ड ड्रिंक्स काय घेणार, चहा, कॉफी, थंडा, माझा काय म्हणतात त्याला ते मेरिंडा बिरिंडा. ते म्हटले कॉफी घेणार. मी म्हटलं जमलं. यमराजाला पाणी दिलं, यमराजजी बसले. लगेच मी आतमध्ये गेलो. दिवाळीचे शंकरपाळे होते कडक, जे आम्हाला चावत नव्हते. आमच्या घरची म्हातारी आजी होती, ती काही करायची, तिला दात नव्हते, ते शंकरपाळे तोंडात घालायची, दहा पंधरा मिनिटं अशी चघळायची आणि जशीचे तसे काढून ठेवून द्यायची.
ते तसेच ठेवले होते. मी यमराजाला नेऊन दिले. यमराज म्हटला लई टेस्टी लागतात. मी म्हणलं त्याच्यात रसायनच तेवढं मिक्स आहे म्हातारीच्या तोंडातलं. शंकरपाळे खाल्ले, मी कॉफी बनवली आणि आपणही तेवढे शहाणे, गुंगीचं औषध टाकलं, चार तास बिलकुल जाग नाही आली पाहिजे. कॉफीत गुंगीचं औषध टाकलं आणि कॉफी दिली. यमराजानं कॉफी केली, कॉफी पिता बरोबर डायरेक्ट डायरेक्ट मी लिस्ट पाहिली. यमराज आले तर काय फुकट आले असन काय, कुणाला तरी न्यायला आले. पंधरा लोकांची नावं होती मरणाऱ्याच्या यादीत त्या दिवशी, आणि सर्वात पहिलं नाव होतं माझंच. मी म्हणलं आता कसा करावं, यमराजाला आपण कॉफी दिली ना, मी व्हाईटनर आणला, व्हाईटनरनं वरचं नाव खोडलं म्हणजे ते त्याच्यावर व्हाईटनर लावला, नंबर चेंज केले आणि शेवटी पंधरावं नाव माझं लिहिलं खाली. मरतोय चुकणार नाही, पण शेवटी मरू, पहिल्यांदा कशाला मरायचं, म्हणून पंधरा नंबरला माझं नाव लिहिलं. चार तासानंतर यम बाबा जागे झाले आणि यमराज म्हटले, वा वा महाराज, जय हरी, तुमच्यासारखा माणूस मी पाहिला, मी एवढी टेस्टी कॉफी नाही पाहिली. कॉफी पिता बरोबर अशी गार झोप लागली, झोपायला भेटत नाही हो, पण चार तास झोपलं. माझं ना लई तुमच्यावर प्रेम आहे, तुमचं नाव मरणाऱ्याच्या यादीत आहे राजो, मरावं लागेल, पण तुमचं नाव पहिल्यांदा आता कसं करू माहित नाही, पहिलंच नाव होतं तुमचं, पण मी माझ्याकडून आता प्रेमानं नाव घेतो की मी मर जे लोक मरणारे आहे ना, लिस्ट पहिलेपासून सुरुवात करत नाही, शेवटीपासून सुरुवात करतो. शेवटाला कोणाचं नाव होतं म्हणा ना तुमचं, उठा माझ्या मुळावर मरण्याला.
हा नाचिवंत देह जाणार सकळ, नाचिवंत देह जाणार सकळ, नाचिवंत देह जाणार सकळ, नाचिवंत देह जाणार सकळ.
वाढवा वाढवा यांले, अंकितले अंकितले वाढवा, आशाले वाढवा. नाशिवंत देह जाणार सकळ.
हो नाचिवंत देह जाणार सकळ, नाचिवंत देह जाणार सकळ, नाचिवंत देह जाणार सकळ, नाचिवंत देह जाणार सकळ.
जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार. हे आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान,
आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान,
हो आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
आता चालू ठेवायचं, आता चालू ठेवायचं. नाव माझं पहिलं होतं, मी वशिला लावून शेवटी नेलं होतं माझं नाव, पण यमानं सुरुवात केली शेवटूनच, म्हणजे मरावं लागलं जेव्हा वेळ आली. म्हणजे ज्या यमाचं इथं कुणाचा वशिला चालत नाही तो यम घाबरतो तुकोबारायांना. आणि ते तुकोबाराया कोण? तुकोबाराया दादा कोण तुकोबाराया? जे संत नामदेव आहेत ते नामदेव म्हणजेच पुढे कलियुगामध्ये जगत गुरु तुका अवतार नामयाचा नामदेव राय म्हणजेच तुकाराम महाराज. बर, ज्या तुकोबारायाच्या घरी देवानं यावं, अधिकार एवढा मोठा आहे, भजन तुकोबारायांनी करावं आणि भजन करणाऱ्याची पत्नी नेहमी, मला असं वाटतं ज्या स्वभावाचा नवरा असेल त्या स्वभावाची बायको राहत नाही. आणि ज्याच्या घरी हे दोन्ही असेल ना समांतर, मी म्हणतो ते घर नाही मंदिर आहे, ते घर नाही ते मंदिर आहे. सहजासहजी बघा, नवरा देवाला मानणारा असा तो बायको मुकनाडी असते. तुमच्या इकडचं सांगत नाही, आमच्या जिल्ह्यातलं सांगतो. बायको जर भक्ती नसेल तर हा पूर्ण राक्षस असतो. आणि ज्या घरी ह्या दोन्ही गोष्टी जुळून येत असतील खरंच ते मंदिर आहे दादा. तुकोबाराय भजन करायचे आणि तुकोबारायची पत्नी नेहमी रागवायची, नुसतं भजन नुसतं भजन, लेकरा बिकराचं बघसाल की नाही. पण एवढ्या गोष्टी सांगून सुद्धा तुकोबारायासाठी माझी तुकोबारायाची पत्नी भाकरी घेऊन जायची आणि ज्या वेळेला भाकरी घेऊन जायची तेव्हा तुकोबारायाच्या पत्नीच्या पायामध्ये काटा रुतला आणि तो काटा काढण्यासाठी जगाचा मालकाला रुतला पायी काटा देवाने काढिला. असे श्रीमंत संत तुकोबाराय सांगतात की बाबा रे, देवाची भक्ती करा. ही भक्ती करत असताना देव काय मंदिरातच असतो का? बसलेली मंडळी सांगा, देव काय मंदिरातच आहे का? आहे मंदिरातच. तुकडोजी महाराज डायरेक्ट म्हणतात, मंदिरात नाही दिसला सावळा मुरारी. अरे मी मंदिरात गेलो रे, देव शोधण्यासाठी गेलो. लोकांनी सांगितलं होतं देवाचा ठिकाणा कुठे आहे, काही गाव ढूंढा काही शहर ढूंढा, तेरा पता नहीं लगता, बताओ मुझे भगवान कहा मिलता. लोकांनी सांगितलं म्हणे देव देवळात आहे. देव कुठं? देवळात आहे. मी गेलो मंदिरामध्ये, मंदिरात गेलो तर मला देव दिसला नाही, तिथं दगडच होत. मंदिरात गेलोय, मला देव दिसला नाही, तिथे दगडच होत. मग तुकडोजी महाराज म्हणतात की बाबा मी जेव्हा मंदिरात देव पाहायला गेलो, मंदिरात नाही दिसला सावळा मग तो कुठं दिसला रे बाबा, कुठं दिसला?
मुरारी,
इमानदारी प्रिय तयाला सदाचार आवडे, कुणी कुणाचे रक्त शोषिता क्रोध हरीला चढे. ऐका, बांध्यांवरती बाया जातात. आताच्या बाया बांध्यावर जाऊ द्या, धानाले चुरडा मुरडा लागते, तुडतुडा लागते धानाला. का? कारण याचे गाणेच तसे असतात. रोवण्यामध्ये गाणे पहा यायची. आणि चांद आहे ना, चांद ना झाली रात, काय रात्री रोवाले जातो तू टेंबा लावून. अगोदरच्या बायांच्या भजनाच्या ओव्याच्या ओव्या त्या रोवण्याच्या वेळेला असायच्या. म्हणून तुकडोजी महाराज म्हणतात, शेतावरती मधुर जातात जातो त्यांच्या सवे, भाकर भाजी खाऊन राजी घातसे गोडवे, जात पातही कधी ना पुसली मोहित प्रेमावरी, भाविकाच्या मेळात
दिसला हरी.
अरे देव कुठे आहे, कुठे आहे देव? विठ्ठल जळी स्थळी भरला, रीता ठाव नाही उरला. जे जे देखे भूत तयाशी मानी जे भगवंत, हा भक्ती योग निश्चित जाण पार्था. आंधळ्याची वरातन बहिरेच्या घरात.
हो तुझ आहे तुझ्या पाशी, तुझ आहे तुझ्या पाशी, तुझ आहे तुझ्या पाशी, तुझ आहे तुझ्या पाशी,
तुझ आहे तुझ्या पाशी, तुझ आहे तुझ्या पाशी, तुझ आहे तुझ्या पाशी, तुझ आहे तुझ्या पाशी,
तुझ आहे तुझ्या पाशी, तुझ आहे तुझ्या पाशी,
तुझ आहे तुझ्या पाशी, तुझ आहे तुझ्या पाशी,
क्या बात, क्या बात.
तुझ आहे तुझ्या पाशी, तुझ आहे तुझ्या पाशी, तुझ आहे तुझ्या पाशी, परी तुझा गाऊलाची, परी तुझा गाऊलाची राम, परी तुझा गाऊलाची,
तुझ आहे तुझ्या.
जय हो जय हो, जमलं जमलं. परी तू जागा भुललासी,
तुझा गा भुललासी.
ऐका दादा, जिथं पाहाल तिथं देव आहे, जिथं पाहाल तिथं. मी बोलत नाही. हरिपाठ कुणा कुणाला पाठ आहे हो? हरिपाठ आहे ना? ऐका, हरिपाठात माऊली म्हणतात, सर्वा घटी राम देहादेही सूर्य प्रकाशक सहस्र रश्मी. ज्याप्रमाणे सूर्याची किरण जिथं जाईल तिथं प्रकाश देत असतात, अगदी त्या प्रकारे प्रत्येक कणा कणामध्ये घटा घटामध्ये राम आहे. प्रत्येक ठिकाणी देव आहे, प्रत्येक ठिकाणी. मग त्या देवाचं चिंतन आपण केलं, त्या देवाला राम नाव दिलं, त्या देवाला कृष्ण नाव दिलं, त्या देवाला विठ्ठल नाव दिलं. पण ऐका, हे नाव वेगवेगळे असू द्या यांचे, पण तुम्ही आणि मी एकच आहे. तुम्ही आणि मी. आणि तुम्हाला खोटं वाटत असेल तर ही बसणारी पोरगी सुद्धा तिच्या हाताने साडेतीन हाताचीच आहे. आणि सर्वात उंच बाई मी त्या दिवशी पाहिली, आदरणीय पटोले साहेबांची मुलगी, त्यांच्या हातानं त्यांना मोजा, त्याही साडेतीन हातच आहेत. मी बोलत नाही. औट हात का मानव देह अल्लाने तुझ दिया. कबीरदास महाराज म्हणतात, प्रत्येकाच्या हातानं मोजा. अंकितला मोजलं तरी त्याच्या हाताने साडेतीन हाताचाच आहे ते. आणि लहानशा लेकराला, आज जन्मलेल्या लेकराला जरी मोजलं त्याच्या हातानं तरी ते साडेतीन हाताचंच. बरं, इथं मोठा कोण लहान कोण हो? कोणी मोठा कोणी लहान आहे? कुणीच मोठा नाही, कुणीच लहान नाही. प्रत्येकाचा जन्म नऊ महिन्याच्या नंतरच. लोक खोटी वय सांगतात हो आपली. लोक ज्या दिवशी जन्म झाला त्या तारखेपासून स्वतःच वय मोजतात. लेका तिथून साडेनऊ महिने अगोदर लाव, ते तुझं ओरिजिनल वय आहे. बरं सांगू महत्वाचं, आज माझ्याकडे वेळ नाही कारण माझा निरोप समारंभ आहे.
मला जायचं आहे लई लांब. आज गिरटच्या जवळ सायंकाळचं कीर्तन. तुम्ही काहून तिकडे बसले? गादीवर बसा. हा, काल लोकांनी तुमचं नाव काढलं होतं. नाही, लोकांना लई आठवण आली होती. मी म्हणलं दररोज हरिपाठात येतात आणि नाचतात, वजन कमी करण्यासाठी म्हणे संतोष फसाटे हे याचे लोक म्हणे तुमच्या गावचे. मी म्हणलं ते नव्हे, एकच दिवस नाचले तरी तुमचं नाव डायरीला आलं बघा. आपला विषय सुरू होता दादा, ऐका. भगवान परमात्मा प्रत्येक ठिकाणी आहे, प्रत्येक ठिकाणी आहे. काकड आरतीचा समारोप आहे या ठिकाणी आणि काल्याचं भजन आमची मंडळी करणार आहेत, म्हणून या ठिकाणी आपण हे लीला चरित्र, कृष्णाचं चरित्र करतोय, भगवान परमात्म्याचे चरित्र सांगण्याचा प्रयत्न करतोय. प्रत्येक माणूस हा मोठा नाही, लहान नाही, प्रत्येकामध्ये देव आहे, प्रत्येकामध्ये देव आहे. तुम्ही चांगल्या चांगल्यांचा इतिहास पहा. ज्या माझ्या वाल्मिक महाराजांनी रामायण लिहिलं, एक नंबरचा खुनी करणारा माणूस होता, हत्यारा होता तो. कितीतरी माणसं मारले होते, पण संताची संगत केली. कुणाची? साधूची संगत केली आणि साधूच्या संगतीने परिणाम असा झाला, संताचे संगती म्हणू मार्ग गती, संताची संगती म्हणू मार्ग गती,
संताचे संगती मनोमार्ग गती, संताचे संगती मनोमार्ग गती. आकळावती पती येणे पंते, आकळावती पती येणे पंते. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे
म्हणा, हरिमुखे
म्हणा म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
आणि म्हणून माणसानं किती काही शहाणं असलं तरी चालेल, पण जे चांगलं ऐकायला भेटतं तिथून शिकायला असाय शिकायला पाहिजे, तिथून शिकायला पाहिजे. ऐका, महत्वाचा संदेश देतोय. प्रत्येक माणूस नेहमीसाठी कुणीच आला नाही, कुणीच नाही. हम तो मुसाफिर है यारो, हम मुसाफिर है, ना जाने किस दिन हमारी बस छूट जाएगी. काही गॅरंटी नाही ना दादा, काही गॅरंटी नाही.